नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news channel, शोध सत्यतेचा.
बावनकुळे साहेब, अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी आपली रात्री प्रदीर्घ भेट झाल्याची माहिती आहे.
माननीय जयंतराव पाटील साहेब काल अ, सांगली जिल्ह्यातील आणि काही त्यांच्या मतदारसंघातील चौदा पंधरा विषयाचे निवेदनं आणि काही महसुली खा खात्याच्या संबंधाने एक दोन बैठका घ्याव्या लागतील अ, अशी काही प्रकरणं होते. अ, त्यांनी सर्व विषय माझ्यासमोर मांडले. माननीय विखे पाटीलजी सुद्धा माझ्यासोबत होते आणि त्यांनी त्यांच्या सांगली जिल्ह्यातल्या विकास कामाबद्दल खूप वेळ चर्चा केली. मी त्यांना आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी सांगलीची आणि या चौदाही समस्याची बैठक माझ्या दालनात लावणार आहे.
अ, अ, केव्हा ही भेट झाली, किती वाजता झाली? कारण वेगवेगळे तर्कवितर्क, रात्री उशिरा पण भेट झाली असं म्हटलं जात आहे आणि राजकीय.
काल साडे काल रात्री सायंकाळी साडेआठ नऊ वाजता बी फाईव्ह बंगल्यावर, अधिकृत बंगल्यावर भेट झाली आणि माझ्या घरी तर चार पाचशे लोक त्यावेळी भेट झाली तेव्हा होते. ते अधिकृत अ, माझ्या वेळ घेऊन आले होते आणि त्यामुळे काही ती अ, राजकीय भेट नव्हती आणि कुठलीही राजकीय चर्चा सुरू झाली झाली नाही.
Satya talk news bureau report, Mumbai.
केवळ विकासाची चर्चा झाली. जयंत पाटील साहेबांनी दिलेले चौदाही मुद्दे ते महत्वाचे होते, मी ते मार्गी लावणार आहे.
बावनकुळे साहेब, आपला इतका राजकीय अनुभव आहे, आपल्याला काय वाटतं, त्यांच्या पक्षामध्ये त्यांचं काय भविष्य आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, त्यांनी काल काही राजकीय चर्चा केली नाही आणि मी जयंतराव पाटील साहेबांच्या राजकीय भविष्याबद्दल बोलणे इतका मोठा भी नहीं है.
सर, हिंदी में बताइए, जयंत पाटिल के साथ आपकी मुलाकात हुई है, कल रात को लंबी बातचीत हुई, ऐसी भी बताया जा रहा है.
देखिए, जयंतराव पाटिल जी अ, जो राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार जी के पार्टी के अध्यक्ष है, वो कल रात को साढ़े आठ नौ बजे अ, मेरा समय लेकर आए थे. माननीय विखे पाटिल जी, मैं साथ में हमने बैठकर जो उनके विधानसभा में और उनके जिले में, सांगली जिले में चौदह पंद्रह समस्या है, जिसमें कुछ शासकीय बैठक की जरूरत है, कुछ डेवलपमेंट के वर्क है जो मेरे रेवेन्यू डिपार्टमेंट के अंडर आते हैं, तो मुझे लगता है कि अ, वो सारे काम मैंने कहा है उनको कि अधिवेशन में पूरा करेंगे और अ, पूरी अ, विकास के काम पे चर्चा हुई, कोई भी पॉलिटिकल चर्चा नहीं हुई.
बावनकुळे साहेब, अ, पुण्यातील खेडमध्ये अ, एका अनधिकृत रिसॉर्टवर महसूल विभागाचे काही अधिकारी अ, पार्टी करतानाचा आरोप अ, विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. यावर महसूल विभाग काही कारवाई करणार का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे महसूल मंत्री.
मला काल अ, रात्री समजलं, आज सकाळी अ, मी ते बघितलं आहे. अ, आमचे काही महसुली उप उपजिल्हाधिकारी, काही तहसीलदार त्या पार्टीमध्ये होते.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.